मांजरी व केशवनगर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखेच्या वतीने झेड कॉर्नर येथील लेनमध्ये डांबरी रस्ते व्हावे यासाठी सतत मागणी करून देखील महापालिकेचे अधिकारी दुर्लक्ष करत आहे. वाहतुकीसाठी होणारा त्रास आणि रस्त्याच्या कडेला पडलेला कचरा नागरिकांच्या आरोग्याला धोकादायक होत असल्याने याचा निषेध करीत शिवसेना हडपसर विधानसभा उपविभाग प्रमुख गिरीश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली व माजी आमदार महादेव अण्णा बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली मृत अवस्थेतील रस्त्याला श्रद्धांजली वाहून झेड कॉर्नर येथे रस्ता रोको आंदोलन आज गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले. यावेळी माजी आमदार महादेव बाबर, दिलीप व्यवहारे, मुख गिरीश गायकवाड, विक्रम लोणकर, सूरज मोराळे, अमर देशमुख, विजय दरेकर, श्रीकांत सूर्यवंशी, कुणाल लोणकर, सोमनाथ गायकवाड, सोनी यादव, प्राची म्हस्के, शैला साठे, कल्पना सूर्यवंशी, बाबासाहेब कोरे, विलास जगताप, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील महिला, शाळेच्या शिक्षिका व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळ्या रस्त्यांवरती खड्डेच खड्डे झालेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये डेंग्यूची साथ, मोठ्या प्रमाणामध्ये चिकनगुनियाची साथ या पुणे शहरामध्ये पसरलेली आहे. त्याचबरोबर आमचा झेड कॉर्नर, केशवनगर, मांजरी, मुंढवा, मगरपट्टा, कोंढवा या परिसरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये खड्डेच खड्डे, रस्ते सगळे खड्डेमय झालेले आहेत. प्रशासनाला अजून जाग येत नाही. भाजपचं सरकार महानगरपालिकेमध्ये, शासनामध्ये सुद्धा यांचं सरकार आहे. या सरकारचा पुणे शहराच्या वतीनं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीनं आणि तमाम नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही धिक्कार असा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आणि हे रस्ते ताबडतोब चकाचक झाले पाहिजेत. मोठी बाग सोसायटी आहे, इथल्या शाळा आहेत, इथे ड्रेनेजची लाईन आहे, पाण्याचा पाणी प्रश्न नाहीये, रस्ते नीट नाहीयेत, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होतात. त्याच्यामुळं हे अपघात वाचावेत. जनतेच्या खिशात तुम्ही टॅक्स रूपी पैसे घेता, तीन तीन पट दंड पुणे महानगरपालिका आकारती, आमचं पाकिट मारती, परंतु आम्हाला कुठल्या प्रकारच्या सुविधा देत नाही. जर येत्या आठ दिवसामध्ये जर महानगरपालिकेने सुविधा दिल्या नाही तर शिवसेना शिवसेना स्टाईलनी आंदोलन करून अधिकाऱ्याला पकडू आणि त्या खड्ड्यात आम्ही बसून त्याला घाण पाण्याने आंघोळ घातल्याशिवाय आम्ही सगळे, माझ्या महिला सुद्धा मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना काय घरी वेळ जात नाही का? आमच्या आज आजीबाई आहेत, आजीबाईंना सुद्धा दुःख तेच आहे, गुडघे दुखतायत, खड्ड्यामध्ये गेल्या पडतायत. त्याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार महानगरपालिकेने हल्लीचा जो सत्ताधारी आहे त्याच्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी केशवनगर महानगरमध्ये झेड कॉर्नरला रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे.
गार्डन रोड आहे आणि या ठिकाणी ड्रेनेज लाईन झाला, ड्रेनेज लाईन झाली पाहिजे, पावसाळी लाईन झाली पाहिजे, रोड झाला पाहिजे, हा मुख्य रोड मार्गाचा रोड झाला पाहिजे. या ठिकाणी पावसाळी लाईन झाली पाहिजे, ड्रेनेज लाईन. पत्रकी बघा, जनते बघा, जनतेचं सगळं चांगलं आहे. दोन शाळा आहे तिकडे महत्वाच्या, तिथं लोक लहान लहान मुलं जातात येतात, तिथं विद्यार्थ्यांना पडतात, दोन तीन विद्यार्थी फ्रॅक्चर झालेले आहेत, त्यांचे रिपोर्ट आहेत आपल्याकडे.
एकदमच टोकाची भूमिका घेतली.
टोकाची भूमिका नाही, यावर वारंवार आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, वारंवार ट्विट केलेले आहे, ऑनलाईन सगळे आम्ही कंप्लेंट दिलेले आहेत आणि अजिबात दखल घेतली नाही. ज्यावेळेस आम्ही आंदोलनाचं लेटर दिलं त्यावेळेस आम्ही आमचे आदरणीय आमदार, माजी आमदार महादेवांना बाबर हे म्हटले की ठीक आहे गिरीश, आपण लगेच त्या ठिकाणी येऊन ते लगेच आमच्यासाठी या ठिकाणी आपल्या जनतेसाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्या ठिकाणी रास्ता रोकोला आपला पाठिंबा दिलेला आहे.
सोमवारी काम जर सोमवारी काम सुरू केलं नाही तर मंगळवारी अधिकाऱ्याला उचलून, प्रेमाने उचलून खड्ड्यामध्ये आणून त्याच खड्ड्यातल्या पाण्याने त्यांना पवित्र करून परत महानगरपालिकेत सोडणार आहे.